महाराष्ट्राच्या भौगोलिक वैविध्यात अनेक निसर्गरम्य स्थळे दडलेली आहेत. यातीलच एक अनमोल जागा म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील Toranmal. Satpuda पर्वतरांगांच्या विस्तीर्ण आणि घनदाट वनराईत वसलेले Toranmal निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. शांतता, हिरवीगार वनश्री, विहंगम दृश्ये आणि आदिवासी संस्कृतींचा समृद्ध वारसा लाभलेले हे ठिकाण महाराष्ट्राचे दुसरे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. तथापि आज हे ठिकाण पाहिजे तसा विकास साधू शकले नाही, ज्यामुळे त्याची अपार पर्यटन क्षमता अप्रकाशित राहिली आहे. या सविस्तर वृत्तांतात आपण तोरणमाळचा इतिहास, आध्यात्मिक महत्त्व, सध्याची स्थिती आणि भविष्यातील विकासासाठी आवश्यक पावले यावर प्रकाश टाकणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Toranmal हे नाव कसे पडले याबद्दल अनेक आख्यायिका प्रचलित आहे. काही जण म्हणतात की येथे मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या तोरणा नावाच्या वनस्पतीवरून हे नाव पडले आहे. तर काही स्थानिक आदिवासींच्या मते तोरणा देवीच्या मंदिरावरून या ठिकाणाला हे नाव मिळाले आहे. तोरणा देवीला आदिवासी समाज समृद्धी आणि उर्वरतेची प्रतीक मानतो. तोरणमाळचा इतिहास केवळ निसर्गापुरता मर्यादित नाही, तर त्याला एक समृद्ध आध्यात्मिक आणि पौराणिक वारसाही लाभलेला आहे. येथील गोरखनाथ मंदिर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जिथे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते आणि भाविकांची गर्दी होते. याशिवाय सीताखाई या ठिकाणी रामायणकालीन संदर्भ जोडला जातो अशी स्थानिक मान्यता आहे. मग नागार्जुन मंदिर आणि अनेक पुरातन अवशेष या भागाला ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व प्राप्त करून देतात. Toranmal हे वर्षानुवर्षे स्थानिक आदिवासी समुदायांसाठी, विशेषतः पावरा आणि भिल्ल जमातींसाठी एक पवित्र स्थान राहिले आहे, जिथे त्यांची संस्कृती आणि परंपरा आजही जपल्या जातात. आता तोरणमाळची वैशिष्ट्ये आणि आकर्षक स्थळ यांच्याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम यशवंत तलाव. तोरणमाळच्या मध्यभागी असलेला हा सुंदर तलाव शांतता आणि नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव देतो. या तलावात बोटिंगची सोय उपलब्ध आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी या तलावाला भेट दिल्यानंतर याला यशवंत तलाव असे नाव मिळाले. मग सीताखाई एक खोल दरी, जिथे पौराणिक कथांनुसार सीता माताने पृथ्वीत प्रवेश केला होता असे मानले जाते. येथील निसर्गरम्य दृश्ये पर्यटकांना आकर्षित करतात. मग Khadki Point आणि सातपुडा व्ह्यू पॉइंट, यातून सातपुडा पर्वत रांगाचे आणि दूरवरच्या दऱ्यांचे विहंगम दृश्य दिसते, विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी. मग सात पायऱ्यांचा घाट, तोरणमाळकडे जाताना हा घाट लागतो, जिथून खाली पाहिल्यास एका खाली एक सात पायऱ्या दिसतात. हा एक सुंदर रस्ता आहे.
मग Medicinal Plant Garden. One विभागाद्वारे विकसित केलेले हे उद्यान स्थानिक औषधी वनस्पतींची ओळख करून देते. मग घनदाट जंगले, विविध प्रकारच्या वनस्पती आणि वन्यजीवांसाठी हे एक महत्त्वाचे अधिवास आहे, जे निसर्गप्रेमींना आकर्षित करते. इतके नैसर्गिक आणि सांस्कृतिक सौंदर्य असूनही Toranmal आजही विकासाच्या बाबतीत मागे आहे. येथील स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. आता त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम खराब रस्ते. तोरणमाळला जोडणारे रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहेत, ज्यामुळे येथे पोहोचणे कठीण होते. हा पर्यटनातील सर्वात मोठा अडथळा आहे. मग पायाभूत सुविधांचा अभाव. मूलभूत सुविधा जसे की चोवीस तास वीज, पिण्याचे पाणी आणि आधुनिक स्वच्छतागृहे याची मोठी कमतरता आहे. मग निवृत्तीसाठी मर्यादित पर्याय. राहण्यासाठी चांगले हॉटेल्स किंवा रिसॉर्ट्स फारसे नाहीत. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे म्हणजेच एम टी डी सी येथे एक रिसॉर्ट असले तरी ते प्रतीक्षित आहे आणि काही वादामुळे ते पूर्ण क्षमतेने सुरू नाही. मग नेटवर्क कनेक्टिव्हिटीचा अभाव. मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेटची समस्या असल्याने पर्यटकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. मग प्रचाराचा अभाव. तोरणमाळबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे, त्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या मर्यादित आहे. गुजरातच्या डांग जिल्ह्यातील सापुतारा हे तोरणमाळच्या तुलनेत भौगोलिकदृष्ट्या जवळ असूनही पर्यटन विकासात ते खूप पुढे आहे. सापुताराने कसे यश मिळवले हे पाहून तोरणमाळसाठी काय करता येईल, जसं की सर्वप्रथम उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी. सापुताराकडे चांगले रस्ते आहेत, ज्यामुळे ते गुजरात आणि महाराष्ट्रातूनही सहज पोहोचता येते. तोरणमाळलाही चांगल्या रस्त्यांची नितांत गरज आहे. मग पायाभूत सुविधा. सापुतारामध्ये चांगल्या दर्जाची हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, रोपवे, बोटिंग आणि इतर पर्यटन सुविधा आहेत. तोरणमाळमध्ये या सर्व सुविधांची तातडीने निर्मिती होणे आवश्यक आहे. मग आकर्षण आणि उपक्रम. सापुतारामध्ये निसर्गाबरोबरच मानव निर्मित आकर्षणे, उदाहरण artist village, governor hill, sunset point विकसित केली आहेत. तोरणमाळमध्ये नैसर्गिक सौंदर्यासोबत साहसी पर्यटन म्हणजेच ट्रॅकिंग किंवा कॅम्पिंग, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्थानिक आदिवासी कलांना प्रोत्साहन देता येईल. मग नियोजनबद्ध विकास. सापुताराचा विकास एका नियोजनबद्ध आराखड्यानुसार झाला आहे. तोरणमाळसाठीही अशाच एका समग्र विकास आराखड्याची गरज आहे. तोरणमाळच्या विकासासाठी काही पाऊल उचलणे आवश्यक आहे. सर्वप्रथम पायाभूत सुविधांचा विकास. शहादा, धुळे, नंदुरबार आणि गुजरात सीमेकडून येणाऱ्या रस्त्यांचे रुंदीकरण आणि डांबरीकरण करणे. मग चोवीस तास वीज पुरवठा आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय करणे. मोबाईल टावरची संख्या वाढवून मजबूत नेटवर्क आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून देणे. आधुनिक आणि स्वच्छ स्वच्छतागृह तसेच प्रभावी कचरा व्यवस्थापन प्रणाली उभारणे.
मग पर्यटन उत्पादनांचा विकास, ट्रॅकिंग, रॅपलिंग, रॉक क्लाइम्बिंगसाठी सुरक्षित मार्ग आणि उपकरणे उपलब्ध करून देणे, प्रशिक्षित स्थानिक गार्ड्स तयार करणे, निसर्ग भ्रमंती, पक्षी निरीक्षण, वनौषधींचा अभ्यास यासाठी सुविधा विकसित करणे, स्थानिक आदिवासी कला, हस्तकला, खाद्य संस्कृती आणि जीवनशैलीचे प्रदर्शन करणारी आदिवासी विलेज किंवा सांस्कृतिक केंद्र उभारणे, यामुळे पर्यटकांना एक अनोखा अनुभव मिळेल. मग विपणन आणि जाहिरात. राज्य पर्यटन विभागाने म्हणजेच एम टी डी सीने तोरणमाळचा मोठ्या प्रमाणावर प्रचार करावा, जसे की डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया आणि ट्रॅव्हल पोर्टल्सद्वारे तोरणमाळची माहिती जगासमोर आणावी. मग पर्यटन प्रदर्शनांमध्ये तोरणमाळचा सक्रिय सहभाग असावा. मग स्थानिक लोकांसाठी रोजगार निर्मिती करणे. स्थानिक आदिवासींना आपल्या घरांमध्ये पर्यटकांसाठी होमस्टे चालवण्यासाठी प्रशिक्षण आणि आर्थिक मदत देणे. स्थानिकांना तोरणमाळच्या इतिहासाची, संस्कृतीची आणि निसर्गाची माहिती देऊन प्रशिक्षित पर्यटन मार्गदर्शक म्हणून काम करण्याची संधी देणे. स्थानिक आदिवासी हस्तकला, वनोपज आणि खाद्यपदार्थांच्या विक्रीसाठी बाजारपेठा उपलब्ध करून देणे. स्थानिकांना टॅक्सी सेवा, हॉटेल कर्मचारी, रेस्टॉरंटमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रशिक्षण देणे. यामुळे रोजगार निर्मिती होईल, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि आदिवासी समाजाचे सक्षमीकरण होईल. जर वरील सर्व उपाययोजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या तर Toranmal निश्चितपणे महाराष्ट्रातील सर्वोत्तम थंड हवेचे ठिकाण बनू शकते. त्याची शांतता, अस्पृश्य निसर्ग, आदिवासी संस्कृतीचा अनुभव आणि कमी गर्दी हे त्याचे सर्वात मोठे बलस्थान आहे. महाबळेश्वर आणि सापुतारा येथे होणारी प्रचंड गर्दी टाळून शांतता आणि निसर्गाचा खरा आनंद घेऊ इच्छिणाऱ्या पर्यटकांसाठी Toranmal हे एक आदर्श ठिकाण ठरू शकते. Toranmal हे केवळ एक थंड हवेचे ठिकाण नाही, तर ते एक नैसर्गिक आणि सांस्कृतिक खजिना आहे. याला योग्य राजकीय इच्छाशक्ती, प्रभावी नियोजन आणि समाजातील सर्व घटकांचा सहभाग मिळाल्यास Toranmal लवकरच महाराष्ट्राच्या पर्यटन नकाशावर एक चमकणारा तारा म्हणून उदयास येईल. हे केवळ पर्यटनाला चालना देणार नाही, तर नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन त्यांची जीवनमान सुधारण्यासही मदत करेल. तोरणमाळच्या या सुप्त क्षमतेला जागे करण्याची वेळ आता आली आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.